नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, आज मी थोडंसं व्यक्तिगत बोलणार आहे आणि व्यक्तिगत एवढ्यासाठी म्हटलं की मी सहसा माझ्या व्यक्तिगत आयुष्यातल्या घटना माझ्या व्हिडिओमध्ये किंवा विश्लेषणामध्ये आणत नाही, पण आज ज्या राजकीय घटनेवर बोलणार आहे त्यातल्या ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती माझ्या आयुष्यात कधीतरी येऊन गेलेल्या आहेत आणि म्हणून तो व्यक्तिगत अनुभव सांगून मग मी पुढे राजकीय विश्लेषण करणार आहे. मी बोलतोय ती 9 एप्रिल तारीख आहे. महाराष्ट्रभर हिंदू नववर्षाचा गुढीपाडवा सण साजरा झालेला आहे आणि या मुहूर्तावर एक शुभ कार्य करायचं म्हणून मुंबई काँग्रेस पक्षाचे दीर्घकाळ बाजू मांडणारे प्रवक्ते डॉक्टर राजू वाघमारे यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकला आणि ते एकनाथ शिंदे यांच्या अधिकृत शिवसेना पक्षामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि म्हणून राजू वाघमारे यांच्याविषयी बोलताना किंवा त्यांच्या पक्षांतर आणि एकूण घडामोडींविषयी बोलताना माझा एक राजू वाघमारे यांच्याशी संबंधित असा अनुभव तुम्हाला सांगितला पाहिजे. मग तुम्हाला जे मी शीर्षक दिले त्याचा थोडाफार अर्थ लागू होईल. मित्रांनो, एक 8-10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एका चॅनेलवर पॅनेलमध्ये मी सहभागी झालो होतो. मला वाटतं महाराष्ट्र राज्याचा जो अर्थसंकल्प विधानसभेत मांडला गेला होता त्या अर्थसंकल्पावर त्या चॅनेलवर चर्चा होती आणि त्यामध्ये मी सहभागी झालो होतो. त्या सगळ्या चर्चेमध्ये माझी वर्णी लागायला जवळजवळ 30-35 मिनटं गेली. दरम्यान महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आणि त्यावर जी भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये खडाजंगी जुंपली, म्हणजे भाजप आणि काँग्रेस म्हणजे भाजपचे प्रवक्ते आणि काँग्रेसचे प्रवक्ते यांच्यात जी खडाजंगी जुंपली होती त्यातून माझ्याकडे तो सगळ्या चर्चेची संधी मला मिळायला 30-35 मिनटं गेली होती. विषय होता महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प आणि काँग्रेस किंवा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्षाचे दोन्ही प्रवक्ते इतके अगदी हमरातुमरीवर आले होते, पण त्यांचा वादाचा जो विषय होता तो महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्र प्रशासन, महाराष्ट्रातल्या योजना महाराष्ट्राशी संबंधित नव्हता, किंबहुना महाराष्ट्र सरकारच्या अधिकार कक्षेच्या बाहेरचा विषय होता. हे दोनही प्रवक्ते हे बोरिवली, दादर किंवा कुठच्या कुठची जी रेल्वे स्थानकं आहेत वेस्टर्न आणि मध्य रेल्वेची, या रेल्वे स्थानकांच्या विकासावर वाद घालत होते की इथे ब्रिज झाला की नाही, तिकडे सरकणारे जिने लावले की नाही, तो ब्रिज रुंद केला की नाही, त्याच्यासाठी किती पैसे आले याच्यावर. अरे पण विषय जो होता तो महाराष्ट्राचा अर्थसंकल्पाचा होता आणि रेल्वे ही केंद्र सरकारच्या अर्थसंकल्पात येते, केंद्र सरकारच्या अखत्यारीत येते. पण हे दोन्ही लोक वादावादी करत होते आणि जो अत्यंत अर्धवट अकलेचा असा एक अँकर होता, जो एका वर्तमानपत्राचा संपादक आहे आता, त्या अर्धवट अकलेच्या अँकरने या दोनही प्रवक्त्यांना रोखलं सुद्धा नाही की बाबा चर्चा ही महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर आहे, तुम्ही केंद्र सरकारच्या योजना आणि अर्थसंकल्प याच्यावर हुज्जत कशाला करताय, हे रोखलं नाही. आणि ज्यावेळेला त्यांनी मला संधी दिली तेव्हा मी त्याला सांगितलं, बाबा रे मला काही बोलण्यासारखं नाहीच आहे, कारण माझी अशी समजूत होती की महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पावर चर्चा चालू आहे आणि जवळजवळ 25-30 मिनटं जी वादावादी चालली आहे ती रेल्वे खात्याबद्दल आहे आणि रेल्वे खातं महाराष्ट्राकडे नाही आहे, महाराष्ट्र राज्य सरकारकडे नाही आहे. त्यामुळे ही सगळी चर्चा अत्यंत संदर्भहीन होती. तेव्हा त्याने माफी मागितली आणि म्हणाला हो हो मी त्यांना आता मुद्द्यावर आणतो. म्हणजे टीव्हीवर ज्या चर्चा होतात त्या किती भरकटत जातात बघा, की जो विषय चर्चेला ठेवला आहे तो सोडून जगातल्या सगळ्या गोष्टीबद्दल बोलतात. अगदी युक्रेनच्या युद्धाबद्दल बोलतील, गाझापट्टीबद्दल बोलतील, इस्रायलच्या आक्रमकपणाबद्दल बोलतील, पण विषय महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचा असेल तर त्याच्याविषयी प्रवक्ते बोलत नाहीत. आणि कशातही भाजप आणि काँग्रेस यांची हुज्जत निर्माण केली की डिबेट झालं असा एक भ्रम आहे. तर अशीच ती चर्चा होती. आणि ज्यावेळेला ते मी बोललो त्याच्यात अँकरच्या लक्षात आणून दिल्यानंतर मग मी त्याला नाही नाही म्हणाल पण तुम्ही त्या मुद्द्यावर बोला. तेव्हा मी म्हटलं मला बोलायची गरजच नाही, पण मी तुम्हाला तुमच्या चॅनेलला एक रिक्वेस्ट करीन, हे जे दोन प्रवक्ते वेगवेगळ्या पक्षाचे तुम्ही चर्चेसाठी बोलवलेत ते कृपा करून त्यांना बोलवू नका, आणि बोलवलं तर एकाच वेळी त्याच दोघांना बोलवू नका. तो अँकर मला म्हणाला का? म्हटलं याचं कारण असं आहे की एका पक्षाचा प्रवक्त्याचं नाव वाघ आहे आणि दुसऱ्या पक्षाचा प्रवक्ता आहे त्याचं नाव आहे वाघमारे. त्यामुळे पक्ष, चर्चा, मुद्दे बाजूला पडतात आणि शिकार सुरू होते. मग सगळे पॅनेलवरचे हसले होते. तर सांगायचा मुद्दा असा मित्रांनो, आज ज्यांनी काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना या अधिकृत पक्षामध्ये प्रवेश केला तेच ते वाघमारे आहेत ज्यांच्याबद्दल मी 10 वर्षापूर्वी वाघमारे असा जो उल्लेख केला होता तेच हे राजू वाघमारे आहेत. आणि तेव्हा भाजपचे प्रवक्ते होते, त्यांचं नाव अवधूत वाघ असं होतं. असो, मुद्दा असा आहे मित्रांनो की राजू वाघमारे हा एक चांगला प्रवक्ता आहे, अतिशय खंबीरपणे ज्या पक्षात असेल त्या पक्षाची बाजू मांडतो आणि 10 वर्ष त्यांनी वेगवेगळ्या मराठी चॅनेलवर आणि मीडियामधून अतिशय ताकदीने आपल्या पक्षाची बाजू मांडलेली आहे, अतिशय निष्ठेने मांडलेली आहे. पण आत्ता लोकसभा 2024च्या पूर्वसंध्येला इतक्या निष्ठावान काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्याला आपला पक्ष सोडून जावं असं का वाटलं, या प्रश्नाचं उत्तर शोधलं पाहिजे. आणि राजू वाघमारे हा एक मुंबईपुरता मर्यादित प्रवक्ता आहे असं सुद्धा नाही. मुंबई काँग्रेस संघटनेत ते प्रवक्ता म्हणून काम करत होते, पण राष्ट्रीय विषय असोत, राज्याचे विषय असोत, कुठल्याही बाबतीत त्यांनी काँग्रेस पक्षाची अतिशय समर्थपणे बाजू मांडली होती. आणि हे मी का सांगतोय मित्रांनो की हे मुंबईचे प्रवक्ते होते काँग्रेस संघटनेचे. गौरव वल्लभ हे राष्ट्रीय पातळीवर काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते होते. गौरव वल्लभ हे सुद्धा काल परवा काँग्रेस पक्षाला रामराम ठोकून भारतीय जनता पक्षात दाखल झाले. त्याच्या आधी रोहन गुप्ता नावाचा अहमदाबादची लोकसभा निवडणूक लढवण्याचं तिकीट मिळालेला काँग्रेसचा प्रवक्ता तिकीट नाकारून आणि प्रवक्तेपदासकट काँग्रेस पक्षाचा त्याग करून भाजपत दाखल झाला का माहीत नाही, पण रोहन गुप्ताने पण काँग्रेस पक्षच सोडून दिला. विचार करा, बाकीचे नेते जातात वगैरे मान्य आहे, नेते, खासदार, आमदार इकडचे तिकडे गेले चालू आहे, चालेल, पण मित्रांनो एका पक्षाची आणि प्रामुख्याने सातत्याने पराभूत होणारा आणि खच्ची होत चाललेला जो पक्ष आहे त्याची बाजू मांडणारा जो प्रवक्ता असतो त्याला पक्ष सोडायची वेळ येते ना, तेव्हा पक्षात काहीतरी बिघडलंय हे मान्य करावंच लागतं, करावंच लागतं. आणि ही पहिली वेळ नाही आहे, अगदी मला वाटते 4-5 वर्षापूर्वीची कधीची तरी गोष्ट आहे. शहजाद पूनावाला हा अतिशय चतुर असा काँग्रेस पक्षाचा एक कार्यकर्ता, ज्याला पक्षाने प्रवक्ता बनवलेलं सुद्धा नव्हतं, तरी अतिशय हिरिरीने 2014 ते 2019 काँग्रेस पक्षाची बाजू तहसीन पूनावाला आणि शहजाद पूनावाला हे दोघेही बंधू अतिशय हिरिरीने ती बाजू मांडत होते. प्रत्येक ठिकाणी राहुल गांधींनी पक्षाचं वाटोळं करून टाकायचं आणि तरीही कोसळणारा पक्ष हाच सावरणारा पक्ष आहे अशी वकिली करायची. <clears throat> ही गोष्ट सोपी नसते मित्रांनो. नेते मजा मारतात, पण जनतेसमोर किंवा मीडियासमोर येणारा जो पक्षाचा प्रवक्ता असतो त्याची खूप मोठी तारांबळ होत असते. आणि प्रामुख्याने आता निवडणुकांचे निकाल 4 जूनला लागणार आहेत. <clears throat> असे जेव्हा निवडणुकीचे निकाल लागतात त्यावेळेला आपला पक्ष का हरला, आपल्या पक्षाने कोणत्या चुका केल्या, त्या झाकून त्या सगळ्या भडीमाराला उत्तर देत पक्षाची बाजू मांडणं ही सोपी गोष्ट नसते मित्रांनो. ती भयंकर मोठी तारेवरची कसरत असते. तर्कशास्त्राच्या आधारे वस्तुस्थितीला धरून आणि तरी इकडचा तिकडे गोलमाल करून आपला पराभव झाला असला तरी पराभवानंतर सुद्धा आपला पक्ष कसा खंबीरपणे उभा आहे हे सिद्ध करणं ही सोपी गोष्ट नसते मित्रांनो. रेड हँड एखादा माणूस दरोडा घालताना, खून करताना पकडला गेलाय, त्याचे फोटो आहेत, शेकडो साक्षीदार आहेत, अशी जी केस असते तेव्हा त्या आरोपीची बाजू मांडणारा जो वकील असतो त्याला जितकी कसरत करावी लागते ना, तितकी काँग्रेस पक्षाच्या प्रवक्त्यांना गेली 10 वर्ष अतिशय लज्जास्पद अशी आणि कठीण म्हणावी अशी कसरत करावी लागलेली आहे प्रवक्त्यांना प्रामुख्याने. त्यामुळे गौरव वल्लभ असेल, तो रोहन गुप्ता असेल, शहजाद पूनावाला असेल किंवा आता राजू वाघमारे असतील, यांना जर पक्षाची त्याग करायची पाळी आणली गेली तर त्याचा दोष कोणावर खोपडायचा? कारण शेवटी लाज वाटते. आपल्या चुका समोर दिसतायत, डोळे मिटून घ्यायचे आणि नकार द्यायची सुद्धा लाज वाटायला लागते माणसाला. आणि कुठलाही सभ्य माणूस धादांत खोटं बोलणं हे त्याच्यासाठी अशक्य होत असतं. आणि राहुल गांधींनी गेल्या 10 वर्षामध्ये काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक निष्ठावान काँग्रेस विचारांसाठी बांधला गेलेला जो काँग्रेसचा कार्यकर्ता आहे, नेता प्रवक्ता आहे, त्यांच्यासाठी त्यांचं काम अधिकाधिक कष्टप्रद करणं, असह्य करून टाकणं हेच राहुल गांधींनी केलेलं काम आहे. पण हे लोक किल्ला झुंजवत बसले, किल्ला झुंजवत बसले. जशी बाजी प्रभूची लढाई होती की त्या खिंडीमध्ये पाठून प्रचंड सैन्य येतंय, त्यावेळेला शिवरायांना किल्ला गाठायला पाठवायचं आणि आपण ती खिंड लढवायची मोजक्या मावळ्यांनिशी आणि हौतात्म्य पत्करायचं, ही जी लढाई असते बावनखिंडीतली, तशी लढाई काँग्रेसच्या प्रवक्त्यांना गेली 10 वर्ष सातत्याने लढावी लागते 2014च्या निवडणुकीनंतर. कारण त्या सगळ्या पराभवातून आणि अपयशातून पक्ष सावरण्यासाठी राहुल गांधींनी जितके प्रयत्न केले त्यात अधिकाधिक पक्षाला गर्तेत खेचून जाण्यासाठी किंवा गर्तेत ढकलून देण्यासाठीच राहुल गांधींनी काम केलं. म्हणजे जी बाजू काय म्हणतात त्याला इंग्रजीमध्ये defending the indefensible, ज्याचा बचाव मांडता येत नाही अशी केस किंवा असा युक्तिवाद उभा करणं ही खरोखरच वकिलाची आणि प्रवक्त्याची कला असते मित्रांनो. आणि म्हणून मी अनेक काय म्हणतात त्या डिबेटमध्ये एक 5 वर्षापासून मी साधारण डिबेटमध्ये जायचा बंद झालो 4-5 वर्ष, पण त्याच्या आधी 3-4 वर्ष जेव्हा मी ह्या वेगवेगळ्या मराठी चॅनेलवर चर्चेला जात होतो त्या काळामध्ये राजू वाघमारे यांच्याबरोबर 3-4 वेळ तरी पॅनेलवर जाण्याचा प्रसंग आला. पण आपल्या भाषेच्या मर्यादा राखून, समोरच्या इतर पॅनेलिस्टचा सन्मान राखून राजू वाघमारे ज्या प्रकारे काँग्रेस पक्षाची बाजू मांडत होते ते अतिशय कौतुकास्पद होतं मित्रांनो, अतिशय कौतुकास्पद होतं. आणि अशा माणसाला जर आज अतिशय कठीण अशी काँग्रेस पक्षासाठी अतिशय कठीण अशक्यप्राय असलेली लोकसभा निवडणूक आलेली असताना पक्षाचा गोट सोडून दुसरीकडे जायची पाळी आली तर मी त्याला गद्दारी म्हणणार नाही. कुठल्याही स्वार्थासाठी राजू वाघमारेसारखा माणूस हा काँग्रेस पक्ष सोडून एकनाथ शिंदे यांच्या पक्षात गेला असं मी बिलकुल म्हणणार नाही. पण ज्या वेळेला आपल्या नेत्यामुळे आपला पक्ष गर्तेत चाललाय, गाळात चाललाय आणि आपण जितकं वाचवायचा प्रयत्न करतोय तितकं तो स्वतः बुडतोय आणि आपल्यालाही गर्तेमध्ये गाळामध्ये ओढून नेतोय असं वाटतं, तेव्हा वाचवणारा सुद्धा हात सोडून देत असतो. एखाद्या पुरामध्ये किंवा अशा कुठच्या तरी डोहामध्ये एखादा माणूस बुडत असेल तर त्याच्या मदतीला 4 लोक जातात. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, तो जो बुडणारा असतो त्यालासुद्धा आपला जीव वाचवण्याची इच्छा असावी लागते आणि त्याने सुद्धा स्वतःचा बचाव करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात.
ते प्रयास तो करणार नसेल तर तो बुडणारा माणूस हे डेड वेट असतं. तो स्वतः वाचत नाहीच, पण तो तुम्हालाही वाचवायला गेलात तर बुडवणार असतो. आणि अशी जेव्हा भीती निर्माण होते तेव्हा वाचवायला गेलेला माणूससुद्धा त्याचा हात सोडून देतो, बुड बाबा तू, कारण तुला वाचवणं ही माझी सदिच्छा आहे, पण त्या सदिच्छेसाठी मी तुझ्याबरोबर बुडायला तयार नाही, मला आत्महत्या करायची नाही, ही त्या वाचवणाऱ्याची भूमिका असते आणि म्हणून त्याला हात सोडून द्यायची पाळी येते. राजू वाघमारे असोत किंवा गौरव वल्लभ असोत किंवा शहजाद पुनावाला असोत, अशा काँग्रेसच्या अतिशय चांगल्या प्रवक्त्यांनी अत्यंत नाजूक प्रसंगी काँग्रेसची साथ सोडली आहे. त्याचं कारण आपण म्हणून समजून घेतलं पाहिजे. त्यांना काँग्रेस विचार पटलेले नाहीत असं नाही, त्यांना भाजपचे विचार पटलेले आहेत असं नाही आहे. जर काँग्रेस पक्ष सावरणं शक्य असतं तर त्या प्रयत्नांना ते 10 वर्ष हातभार लावत होते. पण जर नेताच, मी अनेकदा ते उदाहरण देतो की राजेश खन्नाच्या कुठल्या चित्रपटातलं, माझी जो नैया डुबोये उसे कौन बचाए, मझधार में नैया डुबे, म्हणजे पूर आलेल्या नदीमध्ये अत्यंत वेगवान अशा प्रवाहामध्ये जर एखादी नौका फसलेली असेल तर तो नावाडी ती नौका वाचवतो आणि तिला किनाऱ्याला लावतो. मझधार में नैया डूबे तो माझी पार लगा दे, माझी जो नैया डुबोये उसे कौन बचाए. काँग्रेस पक्षाला जर काँग्रेसचा हायकमांड प्रामुख्याने राहुल गांधी आणि त्यांची जी कोटरी आहे, टोळी आहे, चांडाळ चौकडी आहे त्यांच्या भोवती, तेच बुडवायला निघालेले असतील तर काँग्रेसला वाचवणार कोण? अशा वेळेला नौकेतून उडी टाकून जमेल तसं आपणच पोहत किनाऱ्यावर लागावं असं जर कोणाला वाटत असेल राजू वाघमारेंना, तर ते गैरलागू नाही आहे. तो त्यांचा स्वार्थ पण नसतो, स्वतःचा जीव वाचवणं हा स्वार्थ नसतो. तर असा वाघमारे एकनाथ शिंदे नामक वाघाने पळवला. अनेक जण भाजपमध्ये येतात काँग्रेस सोडून, पण इथे मिलिंद देवरा एकनाथ शिंदेकडे आले, एका प्रादेशिक पक्षात आले. तुमचे कोण राजू वाघमारे एकनाथ शिंदेच्या पक्षात आले. ही गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. मला आठवतं 2014च्या निवडणुकीनंतर किंवा 2009 पासून जवळजवळ 2019 वगैरेपर्यंत अनेक ठिकाणी महाराष्ट्रात फिरताना एक फ्लेक्स किंवा पोस्टरवर एक घोषणा वाचनात यायची, जो कोणी तिथला मोठा नेता असेल त्याचा विजय झाला की त्याचे जे मोठमोठे फ्लेक्स लागायचे त्याच्यावर एक घोषणा असायची, शिकार केली वाघानं बघतोस काय रागानं, बघतोस काय रागानं, शिकार केली वाघानं, अशी एक घोषणा लिहिलेली असायची. आज राजू वाघमारे यांनी काँग्रेस पक्ष सोडला आणि अधिकृत मानल्या जाणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत प्रवेश केला, तेव्हा मला ती घोषणा बदलून म्हणावंसं वाटलं की बघतोस काय रागानं, वाघमारे पळवला वाघानं. कारण शिवसेना या पक्षाची बाळासाहेबांनी सुरुवात केली तेव्हा शिवसेनेचं प्रतीक म्हणून वाघाचा चेहरा केलेला होता. एकनाथ शिंदे यांची जी ओरिजिनल शिवसेना मानली जाते तो सुद्धा वाघ आहे. आणि बाळासाहेब आपल्या अत्यंत लढवय्या, आक्रमक आणि क्रियाशील शिवसैनिकाला वाघ म्हणायचे. इथे गंमत झालेली आहे. आजपर्यंत काँग्रेसमध्ये बसून शिवसेनेच्या वाघाची शिकार करण्यासाठी बुद्धी वापरणारे वाघमारे आहेत, तेच एकनाथ शिंदे नामक वाघाने काँग्रेसच्या तावडीतून पळवून नेलेले आहेत. तेव्हा गंमत काय आहे मित्रांनो, काँग्रेसवाले वाघमारेंच्या नावाने आता शंख करतील, त्यांच्याकडे रागाने बघतील, पण त्याच्यासाठी मनातल्या मनात एकनाथ शिंदे म्हणत असतील, बघतोस काय रागानं, वाघमारेच पळवला वाघानं. मित्रांनो, आता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.